नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील 11 कोटी 61 लाख रुपयाच्या विकास कामांचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते उद्घाटन. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून महाविकास आघाडी कार्यकाळात मंजूर झालेल्या आणि आमदार स्थानिक विकास कार्यक्रम 25/15 फंडातील जत तालुक्यातील वळसंग, भिवर्गी, बेळोडगी, सुसलाद, उमदी, उटगी, सोन्याळ, लकडेवाडी, खैराव येथील विकास कामांचे उद्घाटन आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने रस्ते, ग्रामपंचायत इमारत, पेव्हिंग ब्लॉक बसवणे, रस्ता काँक्रिटीकरण करणे आदी कामांचा यामध्ये समावेश आहे. जत तालुक्यातील मौजे वळसंग येथील वळसंग ते निगडी रोड रस्ता खडीकरण मुर्मीकरण करणे या कामासाठी 15 लाख रुपये, भिवर्गी येथील भिवर्गी ते भिवर्गी फाटा या रस्त्यासाठी 20 लक्ष रुपये, बेळावडोगी येथील बेळोडगी ते उटगी रस्त्यासाठी 4 कोटी 27 लक्ष रुपये, सुसलाद येथील गावाअंतर्गत रस्ते व गटार कामांसाठी 15 लक्ष रुपये, उमदी येथील उमदी मरचंडी तांडा रस्ता मुर्मीकरण करण्यासाठी 15 लक्ष रुपये, उमदी येथील उमदी चडचण रस्त्यासाठी 3 कोटी रुपये, उटगी येथील कोळी समाज स्मशानभूमी संरक्षण भिंत बांधणे 11 कोटी 11 लाख 50 हजार रुपये, लवंगी रोड उटगी हळ्ळी या रस्त्यासाठी 3 कोटी 1 लक्ष रुपये, सोन्याळ येथील लक्ष्मी मंदिर सभामंडप कामासाठी 10 लक्ष रुपये, सोन्याळ येथील लक्ष्मी मंदिर ते संगमेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता मुर्मीकरण कामासाठी 10 लक्ष रुपये, लकडेवाडी येथील गावाअंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण पेव्हिंग ब्लॉक कामासाठी 7 लक्ष रुपये, खैराव येथील ग्रामपंचायत इमारत बांधकामसाठी 15 लक्ष रुपये, घोलेश्वर येथील विकास मागासवर्गीय स्मशानभूमी पत्राशेड बांधणे कामासाठी 5 लक्ष रुपये, घोलेश्वर येथील गैबीसाब दर्याकडे जाणारा रस्ता डांबरीकरण करणे कामासाठी 10 लक्ष रुपये आदी एकूण 11 कोटी 61 लाख रुपयाच्या कामाचं भूमिपूजन आज लोकार्पण करण्यात आलं. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रतिनिधी अप्पाराया बिरादार, तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, मारुती पवार, अब्बा रावसाहेब मंगसुळी, बसवराज बिराजदार, शंकर टिळे, रमेश शिंदे, शिळू बिराजदार, भिवर्गी सरपंच सुसलाद, आनंद बिरादार, जगदेव बिरादार, राजेंद्र बिरादार, शिवानंद बिरादार, देवेंद्र खोत, मोहनराव सावंत, मलकार सिद्ध बिरादार, अनिल पाटील, कल्लाप्पा हलकुडे सावकार, ज्योतिबा शेवाळे, वहाब मुल्ला, संजय सावंत, शिवानंद बिरादार, प्रकाश पोद्दार, संजय माळकोटगी, भीमाराया बिरादार, हुसेन नाईक, चन्नाप्पा नंदूर, नितीन शिंदे, दयानंद मुचंडी, राकेश चौगुले, सोन्याळ सरपंच बसवराज तेली, लकडेवाडी सरपंच एकनाथ बंडगर, भाऊसाहेब कटरे, खैराव सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह सर्व प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते.